गदा या कुस्ती संकुला दिली. अरे बापरे, एक टाळ्या पाहिजे त्या अगोदर टाळ्या. मी काय सांगणार याच्या अगोदर टाळ्या.
नमस्कार, आज आपण कुस्ती पाहत आहोत ती कर्जत जिल्हा अहिल्यानगर येथे झालेली ही कुस्ती. मान्य श्री विजय काका तोरडमल यांनी मैदान घेतलं होतं आणि या मैदानातील ही अत्यंत प्रेक्षणीय कुस्ती झालेली आहे. फार जुनी कुस्ती आहे, 2014ची कुस्ती आहे. पैलवान बालाजी भाकरे अत्यंत कुशल लढवय्या पैलवान, बार्शीजवळचा पैलवान, खांडवी गावचा, सोलापूर जिल्ह्यातला पैलवान आणि विरुद्ध पैलवान गोकुळ आवारे, अनेक किताबाचा मानकरी, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलला सराव करणारा पैलवान, बीड जिल्ह्यातल्या पाटोदा गावचा. अशी एक चुरशीची लढत या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहतोय. ही कुस्ती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा एवढंच सांगतो आणि आपली कुस्ती यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
गोकुळ आवारेचा धन्यवाद पात्र असलेले विजय काका तोरडमल. सुंदर ढाक लावली गोकुळना, तो हल्ला मैदानाच्या कडेला गेला आणि त्याच्यातून बालाजी बचावलेला. पुन्हा समोरासमोर कुस्ती लागली. टाळ्या पाहिजे त्या दोघांसाठी, टाळ्या जरा. हो हो, सकाळपासून काका उभा आहे. मी 2 वाजता 1:30 वाजता इथं पोहोचलोय. कायम काका उभा आहे. प्रत्येकाला फोन लावतात, कुठून आले, कोण आले, पाहुणे बघायचे, पैलवान पाहिजे, सगळं काही सहज. काकांच्या पाठीशी असणारी मंडळी देणगीदारांची मोठी फळी आहे, त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. आणि आता काका दमल्यासारखे वाटायला लागले, थोडं खाली टेकले काका, परंतु चेहऱ्यावरती तेज झळकायला लागलेलं आहे. केलेल्या कार्यकर्त्याची पोच पावती समाजातून मिळत असते. याच्यासाठी केला होता खास या उक्तीप्रमाणे. का जगायचं आणि कशासाठी जगायचं इथं शिकावं. समाजाचं ऋण फेडण्याचं काम कुस्ती मैदानाच्या माध्यमातून तोरडमल कुटुंबीय करताय. दादासाहेब फंचे यांच्याकडून मला 100 रुपयाची इनाम आहे. आणि पटकारून कापला घेतला गोकुळ आवारेला, डेंजर आलेला, त्याच्यातून वाचलेला बालाजी.
कुस्ती शौकीनांनी खाली बसून घ्या, पुढचे खाली बसून घ्या, मागच्यांना कुस्ती दिसत नाही.
दमदरे साहेबांचं 1000 रुपयाचे इनाम या कुस्तीला. नामदेव देव राऊत सरपंच आणि भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीस यांच्याकडून 500 रुपयाचे इनाम आहे. पुन्हा एकदा डेंजर डावांचा पाऊस पडायला लागलेला. पुन्हा कब्जा मजबूत करतोय गोकुळ आणि अंगावरती धडकी टाकण्याचा प्रयत्न बालाजीचा दरम्यान कुस्ती करेला. कुस्तीमध्ये घ्या. पंचाच्या निर्णयानुसार बालाजीकडे कब्जा दिलेला आहे. आणि हो हितचिंतक असतात, जर आपली बाजू ओढून धरत असतात, पाठीराखे असतात, ते थोडं चालायचं, परंतु कडका निर्णय द्यायचा, न्यायदानाचं काम करत असताना माझा विचार करायचा नाही. कोण काय म्हणते, कोण काय चर्चा चालली बघायचं नाही. कडका निर्णय घ्यायचा असतो पंचांना. आणि पंचाच्या निर्णयात जर गफलत झाली तर प्रेक्षकांच्या पिंजऱ्यात उभं राहावं लागते पंचाला. पुन्हा एकदा आक्रमक कुस्तीला सुरुवात झाली आहे. पाट्याला लागला गोकुळ आवारे. कुस्ती करा, गती घ्या. गदा कोणाच्या खांद्यावरती जाणार याचा फैसला हजारोंच्या साक्षीने लागतोय. पत्रकारांनी लेखण्या सरसावलेल्या आहे, फोटोग्राफर टपलेले तो क्षण टिपण्यासाठी हात बांधून उभा आहे. गोकुळ आवारे अर्जुन पुरस्कार काका पवारांचा पट्टा आहे, ज्याने सुंदर कामगिरी केली कालच्या मैदानात आणि नावारूपाला आलं पोरगा अर्थ लावतोय.
नाहीतर कॅमेऱ्यासहित चपाती. कुस्ती करा, आक्रमकता पाहिजे. कुस्ती निकालीच होणार आहे. कुठल्या परिस्थितीत कुस्ती जोड सुटणार नाही. वेळेचा आपण कुस्ती करा कुस्ती. अरे
हात ओढून कुस्ती कर.
अरे हाताची पकड गोकुळची. कुस्ती करायला गेली आता मध्ये का कुस्ती. सिमेंट कॉन्क्रीटचा कट्टा आहे. मध्ये करा
खेळणार का भाकरी? बराबर आहे, बराबर आहे.
आणि छडीचा
नीट वाडा, नीट. खाली पाय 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 खाली.
पंच फिरते राहा. डॉक्टर साहेब आपण जरा फिरत राहा. आणि ॲडव्होकेट काकडे साहेब मैदानावर घ्या.
सन्माननीय ॲडव्होकेट काकडे साहेब, खराडे साहेब, आपण मैदानावर यावं. सर्व मान्यवरांना विनंती आहे की आपण मैदानावर यावं. ॲडव्होकेट मोरे साहेब, विनायक रणसिंग,
धन्यवाद. मैदान संपल्याबद्दल करण्यात येत आहे.
आपण मैदानावर यावं.
पत्रकार बंधू
रणसिंग साहेब, आपण मैदानावर यावं.
ज्यादा गोकुळ आवारे राजमुद्रा केसरीचा मानकरी झालेला लिहून घ्या. मैदान संपलेला आहे. भारत माता की धन्यवाद.
ए बेंबले आता ना भाऊ, उडकते जा खाली. बघत जा ना भाऊ, जा लवकर.
ॲडव्होकेट माझ्यातर्फे टाकतो घ्या. हे बोलू नका ना, त्याचा आवाज येईल म्हणलं.
हा, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
थोडं लांबून फोटो द्यायचे फोटोग्राफर.
शेवट कटाळा काय तुम्ही शेवट गाडी
ए पोरांनो, जरा बाजूला होता का?
ओके.
थांबा जरा बाजूला. जाऊ आता.
एक एक.
सिंगल फोटो घ्या देऊ त्याचा. हा राहुल शेठ, एक मिनिट, सिंगल घ्या बरं. थोडं साईडले. काय काय?